नमस्कार, मी सौ सुरेखा गणेश जळगावकर. सर नमस्कार. मी सेवानिवृत्त शासकीय कर्मचारी असून ज्योतिष भास्कर आणि होराभूषण पदवी परीक्षा पास केली होती आणि सरांची माझी ओळख श्री जकादर सर यांच्या संमेलनात झाली आणि मला त्यांचं ते बोलणं आणि बोलायची एका भाषणामध्ये जी जाणीव झाली की ते शिकवतील ते अगदी खूप छानपणे शिकवतील, म्हणून मी त्यांच्याकडून 2 कार्यशाळा करून घेतल्या. डॉक्टर आपले ज्योतिषाचार्य डॉक्टर प्रसन्न मुळ्ये सर यांनी खूप छान प्रकारे मला 2 कार्यशाळेमध्ये मला मार्गदर्शन खूप छान मिळालं आणि मी त्यांची ज्योतिष कुंडली कार्यशाळा केली. त्यात त्यांच्या शिकवण्याची पद्धत खूप छान आहे. विद्यार्थ्यांकडून पूर्णपणे त्यांच्या लक्षात येईपर्यंत समजावून सांगतात आणि जे ते सांगतात, लेक्चरला शिकवतात, त्यावेळेला ते आपल्या पूर्णपणे डोक्यात बसेल अशा प्रकारे ते समजावून सांगतात. त्यामुळे मला जी कुंडली सोडवताना जी अडचणी यायच्या त्या माझ्या दूर झाल्या आणि मला वाटतं आता त्यांच्या ज्या कार्यशाळा चालू आहेत त्यात प्रत्येकाने घ्यावं, कार्यशाळेत भाग घ्यावा आणि त्यांच्या शिकवण्याचा लाभ घ्यावा आणि त्यांच्यामुळे आपण कुंडली चांगली प्रकारे सोडू शकतो आणि जातकाचे समाधान चांगल्या प्रकारे करू शकतो असं मला वाटते. सर, तुम्ही जे त्या ज्ञान दिलं त्याबद्दल मी परत तुमची आभारी आहे. धन्यवाद सर.